एअर इंडियाच्या विमान अपघातावरून राज ठाकरेंनी काही परखड सवाल उपस्थित केले. ज्या विमानाचे अपघात झाले ते boeing कंपनीचं dreamliner विमान होतं. तांत्रिक तक्रारींमुळे दोन हजार वीस ते दोन हजार तेवीस दरम्यान जगभरात ड्रीमलायनरची सेवा खंडित करण्यात आलेली. मग तरीही एअर इंडियाने चाळीसहून अधिक dreamliner विमानांची ऑर्डर का दिली, सोबतच ड्रीमलायनरच्या खरेदीला सरकारने परवानगी का दिली, असा सवाल राज ठाकरेंनी उपस्थित केलाय. विमान अपघातावरून सवाल उपस्थित करत राज ठाकरेंनी डीजीसीएवर संताप व्यक्त केलाय. तर dreamliner बद्दल इतक्या तक्रारी आहेत हे माहीत असून सुद्धा आपण ही विमानं का वापरू देत होतो, असा प्रश्न राज ठाकरेंनी विचारलाय. डीजीसीएने यावर कधीच कोणतीही कारवाई का केली नाही? तर हे विमान अठ्ठावीस जानेवारी दोन हजार चौदाला एअर इंडियाच्या सेवेत आलं. जगभरात जेव्हा ड्रीमलायनरबद्दल तक्रारी होत्या त्याच दरम्यान आपण हे विमान ताफ्यात आणलं. एअर इंडियापासून अनेक विमान कंपन्यांनी चाळीसहून अधिक dreamliner विमानांची ऑर्डर दिली. या सगळ्याला तत्कालीन सरकारने परवानगी का दिली? डीजीसीएने इतका पण विचार का नाही केला? या विषयावर सरकारने आता तरी गांभीर्य दाखवायला हवं, असं राज ठाकरेंनी म्हटलंय. dreamliner बद्दल इतक्या तक्रारी आहेत ते माहीत असून सुद्धा आपण ही विमानं का वापरू देत होतो, असाही प्रश्न त्यांनी विचारलाय. डीजीसीएने यावर कधीच कोणतीही कारवाई का केली नाही?